नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत वांग्याचं भरीत आणि टमाटर पुरी कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, वांग्याचं भरीत करण्यासाठी मी 4 छोटे वांगे घेतलेले होते आणि हे गावरानी वांगे आहेत, त्याचं मी भरीत बनवणार आहे. हे भरताचे वांगे नव्हते, पण जे जास्त मोठी साईज होऊन जाते या काही काही वांग्यांमध्ये ते घेतलेले आहे. छान असे मॅश करून घेतलेले आहे आणि सुरुवातीला मी गॅसवर हे छान पद्धतीने भाजून घेतले होते आणि मग नंतर मॅश केलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कशाच्याही साहाय्याने, वाटीच्या वगैरे किंवा ग्लासच्या साहाय्याने याला मॅश करू शकता. तर आपले वांगे छान असे मॅश झालेले आहे. चला तर पुढच्या प्रोसेसकडे वळूया. फोडणीसाठी एक कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे, एक हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. तर एक कढई घ्यायची, त्यामध्ये मी एक पळी तेल ॲड करून घेणार आहे. तेल तापल्या गेलेलं आहे, यामध्ये मी 1 चमचा जिरं ॲड करणार आहे. आता यामध्ये जिरं छान तडतडलेले आहे, त्यामध्ये मी लसूण, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे आणि कांदा. तर मित्रांनो, छान अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं. कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी एक कांदा आणि थोडंसं कोथिंबीर ॲड केलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आपली फोडणी छान अशी परतून घ्यायची. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालणार आहे, चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे आणि अर्धा चमचा येथे मी लाल तिखट ॲड केलेली आहे. मित्रांनो, तुम्ही लाल तिखट खाणार असाल तर ॲड करा, नाहीतर स्किप करू शकतात, कारण की आपण यामध्ये हिरवी मिरची ॲड केलेली आहे. तर ह्याची काळजी घ्यायची, ज्याला हिरवी मिरची आवडते त्यांनी हिरवी मिरचीची करायची आणि ज्यांना नाही आवडत असेल त्यांनी लाल मिरचीचा वापर करायचा. तर मी दोन्हीचा वापर केलेला आहे, पण थोडं समप्रमाणात, एक मिरची आणि अर्धा चमचा लाल तिखट. यामध्ये मी अर्धा चमचा साखर ॲड करणार आहे. छान एकदा मिक्स करून घ्यायचं. तर मित्रांनो, मॅश केलेले जे वांगे आपण बाजूला ठेवलेले होते त्याच्यामध्ये ही फोडणी ॲड करायची आणि छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर वरतून तुम्ही यामध्ये कोथिंबीरसुद्धा खूप सारी ॲड करू शकतात, पण मी संपूर्ण गोष्टींचा बॅलन्स ठेवलेला आहे. आणि याच्यासोबत तुम्ही भाकर वगैरे सुद्धा खाऊ शकतात, बाजरीची, ज्वारीची, एकदम अप्रतिम लागतं. तर मित्रांनो, ही झाली गावरानी पद्धतीने. अशा पद्धतीनेच काही ठिकाणी शेतांमध्ये वांग्याचं भरीत केलं जातं आणि इन्स्टंट पद्धतीने असतं आणि खूप चविष्ट लागतं मित्रांनो हे.
तर तयार आहे मित्रांनो आपलं वांग्याचं भरीत. एकदम सुंदर पद्धतीने हे झालेलं आहे आणि एकदम गावरानी स्टाईल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. चला तर पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, मी येथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये मी एक टोमॅटो ॲड करणार आहे, थोडासा लसूण. लसूण तुम्ही येथे स्किपसुद्धा करू शकतात. थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि याची आपल्याला एक छान अशी पेस्ट काढून घ्यायची आहे. तर मित्रांनो, मिक्सरला मी ही पेस्ट लावून घेतलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गाळूनसुद्धा करू शकता, पण मी हिला गाळणार नाही आहे, डायरेक्ट तिला ॲड करणार आहे. तर मित्रांनो, मी इथे एक ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तर मी येथे 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जी मिक्सरला प्युरी लावून घेतली होती ती ॲड करूया. यामध्ये मी 1 चमचा जिरं ॲड करणार आहे, अर्धा चमचा लाल तिखट ॲड करणार आहे, चवीपुरतं मीठ ॲड करूया आणि अर्धा चमचा हळद ॲड करूया. यामध्ये मी अर्धा चमचा आमचूर पावडर ॲड करणार आहे. तुम्ही धने जिरे पावडरसुद्धा ॲड करू शकता आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मित्रांनो, इथे बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची. तर संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. जेवढी प्युरी आहे त्यानुसार तुम्ही याच्यात ॲड करा आणि नंतर वाटलं तर थोडं थोडं तुम्ही याच्यामध्ये पाणीसुद्धा ॲड करू शकता आणि ठीक असा डो तयार करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपला डो हा तयार झालेला आहे. चला तर पुऱ्या लाटून घेऊया. तर मी एक कणकेचा गोळा घेतलेला आहे. छान असा गोल करून घ्यायचा आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर मी ते स्प्रेस करून पुऱ्या लाटून घेते आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक पुरी सोडून घेऊया. तर उलट्या डायरेक्शनने मी यामध्ये पुरी सोडलेली आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी टम ही वरती फुगून येत आहे. आता हिला दोन्ही साईडनी छान पद्धतीने तळून घ्यायचं. अशा पद्धतीने मित्रांनो छान अशा टमाटर पुरी तयार झालेली आहे आणि त्यासोबत तोंडी लावायला वांग्याचं भरीत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.